बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहेत लेखक विलास गाभाले लिखित एक कथा, ती एक चूक. नुकत्याच आम्हाला नाताळाच्या सुट्ट्या लागल्या होत्या. मला वाटलं फॅमिलीला कुठंतरी फिरून आणावं. यावर सगळी फॅमिली जाम खुश, सगळी तयार झाली आणि एकदाचा प्रवास सुरू झाला. मोरगावच्या मयुरेश्वरचं दर्शन घेतलं आणि आम्ही साताऱ्याकडे निघालो. वाईला आल्यावर गणपतीचं दर्शन झालं आणि कृष्णा नदीच्या काठी बसून आम्ही जरासा विसावा घेत होतो. नंतर मला सहज आठवण झाली, साधारण 20-22 वर्षांपूर्वी याच परिसरात अजय देवगणच्या गंगाजल चित्रपटाची शूटिंग चालू होती आणि मी आणि माझा मित्र मनोज कराड ॲग्री कॉलेजला असताना शूटिंग बघण्यासाठी येथे आलो होतो. तेव्हाचा तो नदीतला सीन, अजय देवगण आणि मोहन जोशी यांची नदीतील फायटिंग चालू होती. तोच सीन मी आज माझ्या फॅमिलीला वर्णन करून सांगत होतो. नंतर आम्ही नदीकाठीशी फोटो काढत फेरफटका मारला. त्यानंतर साधारण 2-2:30 वाजता आम्ही महाबळेश्वरला जायला निघालो. महाबळेश्वरला जाता जाता उंच ते पहाडा एवढे डोंगर, उंचावर उडणारे पॅराशूट बघून माझे आराध्य आणि अभिनंदन गाडीमध्ये नुसते आनंदाने उड्या मारत होते. असाच आनंद घेत आम्ही महाबळेश्वरला पोहोचलो तेव्हा तेथील निसर्गरम्य दृश्य मन भरून बघितलं. दिवसभर फिरून पोरांना भूक लागली होती, म्हणून आम्ही छानसं हॉटेल शोधलं, जेणेकरून पोरांना थोडासा विरंगुळा वाटेल म्हणून गार्डन असलेलं हॉटेल दिसलं आणि तिथे गेलो. तेव्हा पोरांनी गार्डनमध्ये इकडून तिकडून उड्या मारल्या, काही वेळ आनंद लुटला. परंतु काही वेळातच मम्मी पप्पा आम्हाला भूक लागली असे म्हणत ते आमच्या जवळ आले. तेव्हा आम्ही साऱ्यांनी मनसोक्त जेवण केलं. मी हॉटेलचं बिल पेड केलं आणि आम्ही बुक केलेल्या रूमकडे निघालो. तेवढ्यात मी सकाळी ज्या मित्राविषयी माझी बायको ललितला बोललो होतो की आम्ही गंगाजल चित्रपटाचे शूटिंग बघायला ज्या कृष्णा नदीकाठी आलो होतो, तो हाच मित्र तब्बल 20-22 वर्षांनी मला अचानक दिसला. पण तो पूर्णपणे दारूच्या नशेत झिंगत होता. हे बघून मला आश्चर्य वाटलं. मी त्याच्याकडे गेलो, बोललो, अरे मनोज, इकडे कुठे आणि हे काय? एकेकाळी तू व्यसन म्हटलं की कानाला हात लावायचास आणि म्हणायचास व्यसन म्हणजे गटारीत लोळणं, असा म्हणणारा तू आज अशा अवस्थेत?
यावर मनोज माझ्याकडं झोकांड्या मारत माझ्या जवळ येत बोलला, अरे विलास, मी माझ्या आयुष्याची सगळी कर्मकहाणी सांगतो, पण थोडा धीर धर, थोडा धीर धर. यावर मी मनोजकडे बघत बोललो, बरं बाबा ठीक आहे, पण मी काय म्हणतो ते तर ऐकणार आहे बाबा. मनोज पुटपुटत बोलला, काय? बोल मित्रा बोल, बिंदास्त बोल. दारूच्या नशेत असणाऱ्या मनोजचं खूप वाईट वाटत होतं, तरी मी त्याच्याकडे बघत बोललो, ऐकणार रे मनोज, मी काय म्हणतोय, इथं जवळच 2 मिनिटांच्या अंतरावर मी रूम बुक केली आहे, तिथं मी फॅमिलीला नेऊन सोडतो आणि पुन्हा येतो. मनोज माझ्या बोलण्याला प्रत्युत्तर देत बोलला, बरं ठीक आहे. यावर मी फॅमिलीला रूमवर सोडून आलो आणि मनोज जवळ येऊन बसलो. तेव्हा मनोज अतिशय भावूक झाला. त्याचा आवाज खोल गेल्यागत पुटपुटू लागला, अरे विलास, काय सांगू मी माझ्या आयुष्याची कर्मकहाणी. सगळं घडलं ते माझ्या एका चुकीमुळेच. ती एक चूक म्हणजे माझं सगळं आयुष्य उद्ध्वस्त करणारी ठरली. असं म्हणत मनोज क्षणभर शांत झाला. त्यावर मी त्याच्याकडे बघत पुटपुटलो, मित्र कोणती चूक रे? मनोजने एकदम श्वास घेतला आणि मला त्याच्या आयुष्याची कर्मकहाणी सांगत होता आणि मी ऐकत होतो. हे बघ विलास, तुला D.Ed.ला प्रवेश मिळाला आणि तू BSc agree सोडून गेलास. त्यामुळं मला याचं खूप दुःख झालं रे, कारण तुझा सहवास, आपली दोघांची अभ्यास करण्याची पद्धत, हे सगळं जगावेगळं होतं रे. त्यानंतर मी पुस्तकांशी मैत्री करत चांगला अभ्यास करायचं ठरवलं. जिद्द मनाशी ठेवून चिकाटीने अभ्यास केला. चांगली नोकरी मिळाली. नात्यातीलच एका मुलीसोबत विवाह झाला. सगळं काही सुरळीत चालू होतं. माझी बायको मुक्ता मन मिळाऊ होती. माझ्या कुटुंबातील प्रत्येकाशी मन न दुखावता प्रेमानं अगदी नावाप्रमाणेच मुक्तपणे वागायची. त्यामुळं ती सर्वांना खूप आवडायची. मुक्ताच्या प्रेमळ स्वभावामुळे आमचा संसार सुखात बहरत होता. बहरलेल्या या संसाराच्या वेलीला श्रीशाच्या रूपाने कळी उमलली होती. खरंच माझी श्रीषा फुलासारखी खूप छान आणि चुनचुनीत होती. तिच्यामुळं घर अगदी आनंदी आणि खेळत राहायचं. पण माझ्या एवढ्याशा जीवाला कुणाची नजर लागावी कुणास ठाऊक, कारण जे काही घडलं ते म्हणजे माझ्या एका चुकीमुळेच.
आणि त्याचेच हे परिणाम मी आजही भोगतोय. तो दिवस मला आजही आठवतोय. माझी नाताळाची सुट्टी लागली म्हणून महाबळेश्वरला फिरायला गेलो. दिवसभर फिरून महाबळेश्वरमधील जवळपास सर्वच पॉईंट बघितले, पण सनसेट पॉईंट बघण्याचा आनंद वेगळाच. पण सनसेटसारखं माझंही आयुष्य अंधारात जाईल असं तेव्हा वाटलं नव्हतं. कारण आम्ही संध्याकाळी महाबळेश्वरमध्ये रेस्ट झालो तेव्हा आम्ही एका पेठेत शॉपिंग करीत होतो. मुक्ता तिच्यासाठी शॉपिंग करत होती. श्रीषा माझ्या हाताचं बोट धरून खेळत होती. तेवढ्यात मला कंपनीतून कामानिमित्त साहेबांचा फोन आला. फोनवर बोलता बोलता श्रीषानं कळत नकळत माझा हात कधी सोडला तेच मला कळलं नाही. कारण कामातला महत्त्वाचा कॉल असल्यामुळे मी क्षणभर सगळं विसरून गेलो आणि तीच एक चूक माझं आयुष्य उद्ध्वस्त करणारी ठरली. कारण श्रीषा त्या गर्दीत कुठे गेली तेच कळले नाही. मग खूप खूप शोधाशोध केली, पोलीस तक्रार दिली, पण काहीच उपयोग झाला नाही. मुक्ताला हे सहन झाले नाही. ती जागेवर बेशुद्ध पडली. तेव्हा तातडीनं तिला दवाखान्यात नेलं, पण ती कोमात गेली. तिला अनेक मोठमोठ्या दवाखान्यात नेलं, पण काहीच उपयोग झाला नाही. तिची स्मरणशक्ती कायमची गेली. ती आजही कोणाला ओळखत नाही. तिच्या आईबाबांच्या घरी आहे ती. दिवसामागून दिवस जात होते. मी दुःखाच्या अंधारात पाण्याविना माशासारखा तडफडत होतो. काही दिवसात पोलिसांनी आम्हाला कळवले की श्रीषाला गुंडांनी किडनॅप केलं होतं. त्यांनी तिला शरीराच्या अवयवांसाठी विकलं. तरी पोलिसांनी पुढे जाऊन श्रीषाचा शोध घेतला, पण ती या जगात नाही असं समजलं. हे ऐकून आयुष्याच्या पुस्तकातील एक एक पान फाटून गळून गेल्यासारखं वाटत होतं आणि आयुष्य पानासारखं फडफड करत वाऱ्यावर उडत गेल्याचा भास होत होता. अंतकरणातून सतत वाटायचं, ती एक चूक आजही माझ्या मनाला भुंग्यासारखी पोखरत आहे, मला दारू प्यायला मजबूर करत आहे. आणि त्यामुळं मी पण दारू पिऊन झुरून झुरून मरत आहे. भलेही पोलिसांनी त्या गुंडांना पकडले, त्यांना फाशीची शिक्षा झाली, पण त्याचा काय उपयोग? कारण शेवटी माझ्या आयुष्याची जी बर्बादी झाली होती त्याची भरपाई कशी होणार?
मनोजच्या विस्कटलेल्या आयुष्याची कर्मकहाणी ऐकता ऐकता मी एकदम निशब्द झालो होतो. त्यात माझ्या डोळ्यांतून अश्रूंचा बांध फुटला, कारण माझ्या जीवाभावाच्या मित्राची अशी अवस्था खरंच जीवघेणी होती. तरी मी त्याला धीर देत बोललो, मनोज, स्वतःला सावर, नव्यानं पुन्हा आयुष्याला सुरुवात कर, पण अशी अवस्था करून घेऊ नकोस. यावर मनोजनं कळत नकळत होकारार्थी मान हलवली. क्षणभर आम्ही दोघेही गप्प होतो. न राहून मी मनोजला बोललो, चल मित्रा, बायको पोरं वाट बघत असतील. मनोज माझ्याकडे बघून बोलला, ठीक आहे, भेटू पुन्हा कधीतरी. मी मनोजचा निरोप घेतला आणि चार पावलं चालत गेलो. तेव्हा क्षणभर मागं वळून पाहिलं, मनोज रडत होता. हे बघून मी डोळे पुसून तिथून निघून गेलो. असाच एक दिवस मी पेपर वाचत बसलो होतो. 8 महिन्यानंतर माझ्या एका मित्राचा मला फोन आला. तेव्हा मी बोललो, हं बोल अंकुश, बऱ्याच दिवसानंतर मित्राची आठवण झाली. तेव्हा तो मला बोलला, विलास, सगळं सोड रे, तुला काही मनोजबद्दल कळलं का रे? मी अंकुशला प्रत्युत्तर देत बोललो, गेल्या 8 महिन्यांपूर्वी माझी आणि मनोजची भेट झाली होती, त्यानंतर काही विषयच नाही रे बाबा. न राहून मी पुन्हा अंकुशला प्रश्न केला, काय झालं रे मित्रा, तुला काय कळलं रे बाबा मनूविषयी? असं म्हणत मी एकदम अबोल झालो. मात्र मनात नानाविध प्रश्नांचं विचारचक्र सुरू झालं. तोच अंकुश आवाज खोल गेल्यागत एकदम पुटपुटला, दोस्ता, आपला मनू, दुनियादारीतला जीवाला जीव देणारा सखा आपल्याला सोडून कायमचा या जगातून निघून गेला. अंकुशचे उद्गार ऐकताच काळीज भरकन कापल्यागत झालं. काय बोलावं ते सुचेना. मन क्षणभर दुःखाच्या अंधारात हरवलं. तेव्हा मनोजचा सहवास, मनोजची मैत्री हे सारं आठवत साऱ्या आठवणी एक झाल्या. तेव्हा माझं मन बाण लागल्या पक्ष्यासारखं घायाळ होऊन तडफडत होतं. डोळ्यांतून अश्रूंचा पाऊस पडत होता. खरंच ती एक चूक मनोजचं सारं आयुष्य ज्वालामुखीच्या उद्रेकासारखं उद्ध्वस्त करून गेली होती. याचं दुःख मनावर आघात करीत होतं. क्षणभर मनात विचार आला आणि मनोजला आवडणाऱ्या महान कवी नारायण सुर्वे यांच्या एका कवितेतील ओळीची आठवण झाली. जेव्हा तारे आज म्हणून माझ्या घरी येतील, उभा दारी असेन नसेन कोणास ठाऊक, ऋतूंनो वाऱ्यांनो नाजूक पाऱ्यांनो, जेव्हा या देशात याल कदाचित तेव्हा मी नसेन. खरंच मनोज नेहमीच मला म्हणायचा, मित्रा, एक ना एक दिवस या कवितेप्रमाणे प्रत्येक माणसाचं आयुष्य ठरलेलं असतं. अशा ओळींच्या विचारांचं आणि दुःखाच्या वादळांचं मिलन माझ्या मनात एकसारखं घोंगावत होतं आणि डोळ्यांतून अश्रूंचा झरा मात्र तसाच वाहत होता. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.